आज आपण झटपट फक्त पाच मिनिटांमध्ये तयार होणारे मटारचे popcorn बनवणार आहोत. अचानक कोणी आलं किंवा मग आपल्याला काहीतरी चमचमीत खावंसं वाटलं तर पाच मिनिटात तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर त्याच्यासाठी आपण इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला किती प्रमाणात तिखट आवडतं त्याच्यानुसार कमी जास्त करू शकता. थोडासा लसण घातलेला आहे, आलं घातलेलं आहे, एक चमचाभर आपल्याला जिरं घालायचे, एक चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे. मटारमुळे गॅस होतो त्याच्यामुळे ओवा आपल्याला घालायचाच आहे. आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर हे मिक्सरला आपण चांगलं बारीक फिरवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला आता एक वाटी ताजे matar घ्यायचे आणि हे सुद्धा आपल्याला मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचे. पण मी जाडसर फिरवून घेतलेलं आहे घेतलेले आहेत. तर खूप बारीक फिरवलं तर मटारची पेस्ट तयार होते, तर असं नको आहे, आपल्याला जाडसर हवं आहे. तर एक आपण आता बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचे. तांदळाचं पीठ नसेल तर अर्धी वाटी तुम्ही तांदूळ भिजत घालून ते सुद्धा वाटून घेऊ शकता. याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे पाणी घालायचं आहे. सुरुवातीला फक्त दोन चमचेच पाणी वापरायचं आहे, खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मटारचं जे मिक्सचर होतं ते घालायचे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये आपल्याला आता पाण्याचा वापर करायचा नाही आहे, जे मटारचा ओलसरपणा आहे त्याच्यामध्येच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जर गरज वाटली त्याच्यानंतरच याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. तर याच्यामध्ये मला पाणी थोडंसं कमी वाटते म्हणून मी एक चमचाभरच पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला गरज वाटली तर पाणी टाका, नाही वाटली तर टाकण्याची गरज नाही आहे. आणि याच्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी चांगलं फेटून घ्यायचे. दोन तीन मिनिटासाठी चांगलं फेटलं की आपलं जे बॅटर आहे ते हलकं होतं. तर हे मी दोन तीन मिनिटासाठी चांगलं फेटून घेतलेलं आहे. आपलं बॅटर आहे ते चांगलं हलकं झालेलं आहे. याच्यानंतर आपल्याला तेल गरम करून घ्यायचे आणि पॉपकॉर्नच्या आकाराचे छोटे छोटे याच्यामध्ये आपल्याला गोळे सोडायचे. तेल सुरुवातीला चांगलं गरम झालं की नंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत हे तळून घ्यायचे. तर जेवढे बसतील एका वेळेस तेवढेच टाकायचे आहेत. खूप झटपट होतात आणि खूप टेस्टी होतात. मस्त क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचेत. बघा, मध्ये मध्ये आपल्याला थोडेसे हलवत राहायचेत. जे आपले मटारचे popcorn आहेत ते छान तळल्या गेलेले आहेत, मस्त क्रिस्पी झालेले आहेत. बघा, त्याला रंगसुद्धा छान आलेला आहे. तर मला ह्या रेसिपीला popcorn नाव देण्याची इच्छा झाली. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार काय नाव द्यायचं तुम्ही ते देऊ शकता. हे पहा, मस्त झालेले आहेत आणि कुरकुरीत होतात, खूप टेस्टी लागतात खायलासुद्धा. तुम्ही एकदा नक्की बनवा ही रेसिपी आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मस्त कुरकुरीत झालेले आहेत आणि आतून सॉफ्ट झालेले आहेत.